सुरेश भीमराव घुगे, राहणार क्याळ, तालुका जिंतुर, जिल्हा परभणी. Mobile number 9657979643.
तिचं नाव सांगू शकता तुम्ही आम्हाला?
हो, सुगन KDM 711.
ही जी व्हरायटी तुम्ही आता दाखवता आम्हाला, ही किती एकरमध्ये लागवड झालेली आहे पूर्णपणे?
हे जवळपास 30 ते 35 एकर. पोळी एकदम चांगली, सुपर पांढरी शुपत, नरम, उत्पन्नाला चांगली.
आणि दरवर्षी तुमचं गहू किती असतं लागवड?
लागून 40-50 एकर.
प्रत्येक वर्षी तुम्ही आपली ही SUGAN711 variety लागवड करत असता.
हो.
बाकी व्हरायटीमध्ये आणि याच्या व्हरायटीमध्ये तुम्हाला काय वाटलं की एवढी मोठी शेती आहे तुमची, जी 711 ही व्हरायटी तुम्ही का लावत असता?
चांगला फरक. हाईट कमी, पडण्याचा प्रॉब्लेम कमी, पाण्याला पण एकदम उत्पन्न चांगलं, पाण्याला व्यवस्थित 4-5 पाण्यात. हा गहू खायला एकदम चांगला आहे. हा खुल्लाच विकल्या जातो, शेतातूनच विकल्या जातो. आणि याचा उत्पन्न चांगला असल्यामुळं 700-800 क्विंटल हे असा खुल्लाच लोक घेऊन जातात खायला एकदम. या व्हरायटीचे एक हे मेहनत भरपूर, भेसळ न हो देणे. हिच्या जर हे केलं तर 25 क्विंटलच्या समोरच उत्पन्न होईल, एक असा अंदाज आहे.
तुम्ही मागच्या वर्षी काढलं ना, त्यावरून तुम्ही काय सांगू शकता?
गेल्या वर्षी बी चांगलं आलं आम्हाला, 20-22 क्विंटलचं आलं. पण यावेळेस वातावरण चांगलं आहे, यावेळेस 25च्या पुढंच आवरेज जरा एकरी.
मागच्या वर्षी कोणता काही प्रादुर्भाव झाला होता कोणत्या?
हां, गेल्या वर्षी पाऊस पडला होता एक,
त्याच्यामुळं कमी आलं होतं.
कमी आलं.
यावर्षी
यावेळेस काहीच नाही, यावेळेस 25च्या पुढंच जाईल आवरेज.
ठीक. तुम्हाला सुरुवातीला या बॅगची किती एकरमध्ये तुम्ही लागवड केली होती?
आम्ही एक एक एकराच्या हिशोबात 40 किलो बियाणं आणलं होतं, 2 बॅगा.
हां,
आता ही याची लागवड 500 ते 600 एकर असेल केहाळमध्ये जवळपास.
संपूर्ण गावामध्ये.
हां, संपूर्ण गावामध्ये आता याची भरपूर लागवड आहे केहाळमध्ये. जास्त हेच गहू आहे KDM 711.
आणि जे तुमच्याकडून खाण्यासाठी गहू जातो हा कुठं कुठं जाऊ शकतो?
हे परभणी, इकडे हिंगोली, भरपूर एरियात जसा आजच बुकिंगमध्ये आहे बियाण्यासाठी पण.
आता तुम्हाला किती क्विंटलची बुकिंग आली आहे सध्या?
आता 100 ते 110 क्विंटलची आहे. हा, नुसती बियासाठी,
अच्छा.
खाण्याची वेगळीच आहे बुकिंग.
ही जी SUGAN711 variety आहे, ही तुम्हाला कुठून आणि कोणाच्या मार्गदर्शनाखाली घेतली होती?
गजानन फर्टिलायझर.